रामकृष्ण हरी. संत ज्ञानेश्वर माऊली महाराज Haripath. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराई पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घन दाट हरी दिसे. माऊलींच्या या हरिपाठातील अभंगाचा भावार्थ, ज्या हरीचे निर्गुण स्वरूप जाणण्याचा चारी वेद प्रयत्न करतात, जो हरी षटशास्त्रांच्या निर्मितीचे कारण आहे, ज्या हरीचे अठरा पुराणे गुणगान करतात, त्या हरीला ज्याप्रमाणे दह्याचे मंथन करून लोणी काढतात त्याप्रमाणे प्राप्त करून घे व बाकीच्या व्यर्थ गोष्टी व मार्ग यांचा त्याग कर. एक हरीच आत्मा आहे व जीव शिव रूपाने तोच आहे. हे जरी तत्वता खरे असले तरी या दुर्गम अवघड विषयात तू विनाकारण मन घालू नको. संत माऊली म्हणतात, हरिपाठाने मला सर्वत्र हरीच घनदाट भरलेला दिसत असल्यामुळे हा भूलोक मला प्रत्यक्ष वैकुंठच झाला आहे. रामकृष्ण हरी.